नमस्कार मी आकाश झाटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी टिटवाड्यातील रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणपती आरासीत तुकाराम महाराजांच्या अभंगाची गाथा मृदंगावर विराजमान बाप्पांना पाहण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी मांड्या टिटवाळ्यातील श्री धर्मा पाटील यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांचे सुपुत्र रत्नाकर पाटील हे गेली सव्वीस वर्ष गणपती बाप्पांची नित्यनियमाने सेवा करीत आहे गेल्या कित्येक वर्षांपासून ते प्रत्येक वर्षी आकर्षक देखावा नयनरम्य सजावट प्रबोधनात्मक आध्यात्मिक विचारांचा प्रचार प्रसार तसेच भाविकांसाठी हिंदू देवी देवतांच्या दर्शनाची सोय या अशा अनेक विचारांनी व श्रद्धेने गणपती बाप्पा विराजमान करून एक प्रकारे भाविकांची देवदर्शनाची सोयच करून देत आहे हिंदू देवदेवतांच्या प्रतिरूपाने श्रद्धा प्रकट करीत देखावे हुबेहूब हुव साकार करणे विविध आरासीने तण मन धनाबरोबरच व आपल्या अमूल्यवेळीचा परिवारातील सदस्यांसह मित्रवर्गाच्या सहाय्याने वापर करून गणेशोत्सव सण मोठा हर्षोलसात साजरा करण्याचा मानस परिपूर्ण करणारे पाटील कुटुंबियांनी यंदाच्या वर्षी तुकाराम महाराजांच्या अभंगाची गाथा हा सुंदरसा देखावा सादर केलाय यात प्रामुख्याने तुकाराम महाराजांची संपूर्ण गाथा आपल्याला वाचावयासह उपलब्ध करून दिलेली आहे येथील विशेष आकर्षण म्हणजे येथील दरवर्षीप्रमाणे सव्वा दोन फुटांची मनमोहक गणपती बाप्पांची विलोभनीय मूर्ती ही मृदुंगावर विराजमान झालेली आपणास पहाव्यास मिळते मृदुंगाच्या बाजूलाच दोन मोठ्या वीणा उभ्या करून गणरायाला नमन करण्यासाठी ठेवलेल्या आहेत तर गणरायांच्या मूर्ती समोरच घरगुती पितळेची मूर्ती मुशकराज व पितळेची घंटा पूजनासाठी ठेवण्यात आलेली आहे समोरच्या बाजूला राम लक्ष्मण सीता माता मंदिर मंदिर बनवले असून त्यातून प्रभू राम लक्ष्मण सीतामाईंचे दर्शनासाठी मूर्त्या मांडण्यात आलेल्या त्या मंदिराच्याच बाजूला पुन्हा दोन आकर्षक पीओपीने पीने बनवलेल्या भल्या मोठ्या विणा उभ्या करण्यात आलेल्या उजव्या बाजूला सिद्धेश्वर महाराज मंदिर बनवण्यात आलेले असून त्यात महादेवाची पिंड व नंदी दर्शनासाठी ठेवण्यात आलेले आहे आतल्या देखाव्यात आकर्षक प्रकाश योजना मनमोहक दरवळत असलेला सुगंध मनतृप्त करून टाकतो बाहेरच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी यांच्याही तब्बल सहा फुटांच्या सावळ्या रंगातील मूर्त्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत त्यांच्या बाजूला आकर्षक अष्टविनायकांचे दर्शन होते त्याच्याच समोर तुकाराम महाराज गरुडावर बसून प्रवास करीत असल्याचं चलचित्राचा स्वयंचलित देखावा उभारण्यात आलेला आहे त्यांच्या सोबतीला बालकांचा महिला पुरुष वारकरी हे टाळ चिपळ्या ढोलक वाजविताना दाखवण्यात आलेले संपूर्ण देखाव्यात करिसी अंगीकार तरी भारजीवींच्या जीवनात तुका म्हणे नारायणा विठो माऊली हृदयाजी तुका म्हणे काही मागे आणि मुक्तबाई मालिन झाली गुंफा हार सोपान काका निवृत्ती बंधू एवढा कर उपकार नातरेत चांडाळ त्यांचा अंतरी विटाळ सांग चित्ती तुका म्हणे तो ये याती गंध केशही कपाळी टिळा भजन करी तो वेळोवेळा तुकारामांनी अभंग लिहिले साऱ्या जन्माचे सार्थक सार्थ झाले असेच इत्यादी प्रकारचे श्लोक आपण देखावा पाहण्यासाठी मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांनी निमकर नाक्यावरील रत्नाकर धर्मा पाटील यांच्या मंगलमूर्ती निवासस्थानी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहाव्यास मिळत आहे गणेश भक्त रत्नाकर पाटील यांचे संपूर्ण कुटुंब रत्नाकर पाटील पत्नी सारिका पाटील मुले आदित्य व आयुष हे मनोभावे गणपती बाप्पांची सेवा करतात संपूर्ण गणेशोत्सव काळात भजन आरत्या यांनी गणेशोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो येत्या पाच सप्टेंबर रोजी असणाऱ्या सत्यनारायण महापूजेला सर्व भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहनही गणेश भक्त रत्नाकर पाटील यांनी केले आहे येथे दर्शनासाठी व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येणारे गणेश भक्तांची प्रेक्षणीय उपस्थिती बघता गणेश भक्त रत्नाकर पाटील आणि त्यांच्या घरच्यांबरोबरच सदर देखाव्यासाठी मदत करणाऱ्या सर्वच मित्रमंडळींना आपण केलेले काम सार्थकी लागल्याचं समाधान लाभून जाते त्यामुळे मांड्या टिटवाळा व परिसरातील नागरिकांसाठी सदरील देखावा पाहण्याची एक पर्वणीच उभारून दिली असल्याने गणेश भक्तांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने हा नयनरम्य भक्तिभावाने भक्तीभावाने भरलेला देखावा पाहण्याची सुवर्ण संधी चुकवू नये तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद